श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 मेला शुक्रवारी akshaytritiya आहे. akshaytritiya हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. शास्त्रात या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त आणि उगादी तिथी असेही म्हटलं आहे. या दिवशी कोणतेही शुभ आणि शुभ कार्य करण्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नाही. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. यामागची धार्मिक धारणा अशी आहे की या दिवशी मिळणारे धन आणि संपत्ती खूप लाभदायक असते. असे म्हटले जाते की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ टिकतात आणि शुभ परिणाम देतात. तसेच या दिवशी सोने खरेदी करणे देखील खूप शुभ असते. परंतु जर काही कारणास्तव तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरात सुख समृद्धी येते. यासोबतच या गोष्टीमुळे लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचीही कृपा प्राप्त होते. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयारच असतं. घरात आर्थिक टंचाई असते. सर्व गोष्टींचे सोंग आणता येते, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. मग आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या या वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करायच्या आहे की ज्या खरेदी केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी तर येईलच, तसेच आपल्यावरती जी काही संकटे आहे ती देखील दूर होतील. तसेच कोणत्या शुभ मुहूर्तावरती या वस्तू खरेदी कराव्यात याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयेचा दिवस हा पूर्ण दिवस शुभच असतो, पण जर आपल्याला एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर ती 10 मेला म्हणजे शुक्रवारी सकाळी 10:46 अगोदरच आपण ही वस्तू खरेदी करून घरी आणायची आहे की ज्यामुळे आपल्याला त्याचे शुभ परिणाम हे बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला या वेळेमध्ये ही वस्तू खरेदी करण्यासाठी वेळ मिळाला नाही तर तुम्ही 10 मेला अक्षय तृतीयेला सायंकाळच्या वेळेस देखील ही वस्तू खरेदी केली तरी पण चालेल. जेव्हा माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होत असते त्यावेळेला देखील तुम्ही ही वस्तू खरेदी करू शकता. एकतर तर तुम्ही सकाळी वस्तू खरेदी करा किंवा सायंकाळी ही वस्तू खरेदी करू शकता. आता या ज्या काही वस्तू आहेत त्यापैकी तुम्ही एक वस्तू खरेदी केली तरी पण चालेल. ही वस्तू कोण खरेदी करू शकतं तर कोणी पण ही वस्तू खरेदी करू शकतं. फक्त जर मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही वस्तू खरेदी करायची नाही. अक्षय तृतीयेचा सण हा वैशाख महिन्यात येतो. या दरम्यान उन्हाच्या तीव्र झळा सुरू होतात. अशातच थंड पाण्याने उष्णतेपासून जास्तीत जास्त आराम मिळतो. आजकाल बहुतेक लोक उन्हाळ्यात थंड पाण्यासाठी रिफ्रिजरेटरवर अवलंबून असतात, परंतु काही लोक उन्हाळ्यात थंड पाण्यासाठी मातीची भांडी वापरणे चांगले मानतात. शास्त्रानुसार घरात आणलेल्या मातीच्या भांड्याची पूजा करावी, कारण हे मातीचे भांडे कलशाचं प्रतीक मानले जाते.
ज्यामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो असे मानले जाते. मग अगदी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी छोटासा का होईना माठ खरेदी करावा आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवावे आणि तोच माठ आपल्याला उन्हाळ्यामध्ये वापरायचा आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार कलशाच्या गाभ्यामध्ये प्रजापिता ब्रह्मा, कंठात महादेव रुद्र आणि मुखात भगवान विष्णू वास करतात. कलश हे परिपूर्णतेचे प्रतीक आहे आणि ज्या घरात कलशाची पूजा केली जाते त्या घरात सुख, समृद्धी आणि शांती सदैव राहते. त्याचबरोबर पाण्याला वरुण देवाचे रूप मानले जाते आणि पाण्याला प्रत्यक्ष देवता असेही म्हटले आहे. या समजुतीमुळे उन्हाळ्यात पाण्याच्या भांड्याला कलश मानून त्याची पूजा केली जाते, जेणेकरून ते पाणी पिणाऱ्यासाठी अमृतासारखेच कार्य करते. त्यामुळे या दिवशी तुम्ही अगदी छोटासा का होईना माठ हा खरेदी करावा. अगदी तुम्ही अगोदर माठ खरेदी केला असेल तरी पण तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन माठ खरेदी करू शकता. तसेच धार्मिक शास्त्रानुसार देवी लक्ष्मीला कवड्या अत्यंत प्रिय आहे. अशा वेळी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर कवड्या खरेदी करून त्या लक्ष्मी देवीच्या चरणी अर्पण कराव्या. अगदी या ज्या काही सफेद कवड्या आहेत त्या 2 रुपयाला मिळतात आणि जी पिवळी कवडी असते ती 5 रुपयाला मिळते. तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथेच तुम्हाला या माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या कवड्या सहज मिळून जातील. त्या देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या देखील त्यामधूनच उत्पन्न झाल्या होत्या, त्यामुळे त्यांना खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या अगदी 5 कवड्या किंवा 2 कवड्या खरेदी केल्या तरी पण चालतील. त्या घरी आणाव्या. एखाद्या लाल वस्त्रावरती आपण त्या कवड्या ठेवायच्या आहे, थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती कवड्या ठेवायच्या आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तसेच आपण या ज्या काही कवड्या आहे त्या आणल्यानंतर त्यांची देखील विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा असा हा मंत्र आहे. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप आपण 108 वेळा करायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या कवड्या आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी समोरच ठेवायच्या आहे. अगदी दिवसभर आणि रात्रभर या कवड्या तिथेच ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी आपण जे काही लाल वस्त्र वापरले होते त्याची पोटली बनवायची आहे. मग या ज्या काही कवड्या आहेत त्या आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवल्या तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येईल, पैसा आलेला स्थिर राहील व जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होईल. आणि ज्यांना हा मंत्र म्हणणे शक्य नसेल किंवा खूप अवघड वाटत असेल तर त्यांनी ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप 108 वेळा केला तरी पण चालेल किंवा तुम्ही हा मंत्र मोबाईलवरती लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल. पण आपल्याला हा मंत्र या दिवशी ऐकायचाच आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल व घरामध्ये कधीही धनाची कमतरता ही भासणार नाही. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी जवस देखील खरेदी करू शकता. शास्त्रानुसार जवस खरेदी करणे देखील सोने खरेदी करण्यासारखे शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केलेली जवस भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करा आणि नंतर ती लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे तुमच्या घरामध्ये संपत्ती देखील वाढेल. तसेच या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहे. श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वात शुभ दिवस अक्षय तृतीयेचा मानला जातो. या दिवशी विधिपूर्वक श्रीयंत्राची स्थापना केली तर आपल्या घरामध्ये सर्व काही शुभ होत असते. तसेच तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख देखील खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय असल्याचे मानले जाते. असे म्हटले जाते की ते घरात ठेवल्याने नेहमी सुख समृद्धी देखील येत राहते. तसेच आपण या दिवशी सैंधव मीठ देखील खरेदी करू शकता. आता मीठ खरेदी करणे म्हणजे जास्त काहीही अवघड नाही. फक्त जो अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त आहे त्याच काळामध्ये आपण सैंधव मीठ हे खरेदी करायचं आहे. आणल्यानंतर ते प्रथम माता लक्ष्मीजवळ ठेवायचं आहे. अगदी छोट्याशा वाटीमध्ये माता लक्ष्मीसमोर तुम्ही हे सैंधव मीठ ठेवलं तरी पण चालेल. आपल्याला या सैंधव मिठाचा वापर या दिवशी करायचा नाही, दुसऱ्या दिवसापासून तुम्ही याचा वापर करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.